आपल्याकडे सणसूद कोणताही असो, प्रत्येक सणासुदीला आपण फुलं, झाडाची पानं आणतोच आणि मग त्याचा नंतर उपयोग कसा करायचा ते मी या व्हिडिओत सांगितलंय. हा व्हिडिओ थोडा जुना आहे बरं का, दसऱ्याला शूट केलेला आहे, पण तुम्ही हा कोणत्याही सणासुदीला या व्हिडिओचा उपयोग करून या फुलांचा आणि पानांचा उपयोग करू शकता. ते कसं, चला पाहूया.
कालच दसरा झालाय तर सगळ्यांकडे ही झेंडूची फुले असतील आणि आपट्याची पानंसुद्धा असतील. याला बऱ्याच ठिकाणी सोनंसुद्धा म्हटलं जातं. तुमच्याकडेही सोनं असेल आणि झेंडूची फुलं असतील ना, तर मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा हा पदार्थ बनवाच. खात्रीने सांगतेय, तुम्ही नेहमी नेहमी कराल. जेव्हा फुले शिल्लक राहतील तेव्हा हाच पदार्थ तयार कराल.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
बहुतेक वेळा आपण काय करतो, झेंडूची फुले जर अशी शिल्लक राहिली किंवा हार वगैरे आपण तयार करतो, हारामध्ये सुद्धा जी झेंडूची फुलं असतात ती दुसऱ्या दिवशी लगेच सुकत नाहीत आणि जरी सुकलेली असतील तरीसुद्धा आपल्याला या पदार्थासाठी चालणार आहेत, कारण आपल्याला ही मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायची आहेत. पण आपण काय करतो, ही टाकून देतो किंवा मग ती इथे तिथे पडून खराबच होऊन जातात. त्यापेक्षा जर तुम्ही एकदा हा पदार्थ बनवलात ना तर खात्रीने सांगते नेहमी नेहमी कराल. आता दिवाळीसुद्धा येते, दिवाळीमध्ये सुद्धा बहुतेक जण फुलं आणतातच. आपण लक्ष्मीसाठी सुद्धा फुलं आणतो, त्यावेळीसुद्धा तुम्ही नक्कीच हा पदार्थ बनवू शकता आणि स्टोअर करून अगदी कितीही दिवसांसाठी ठेवू शकता. तर इथे मी काय केलेलं आहे, आपट्याची पानं अशी तव्यामध्ये ठेवलेली आहेत. गॅस चालू केला आहे, मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवलेला आहे आणि आपल्याला ही फुलं आता यामध्ये टाकून घ्यायची आहेत अगदी अशा पद्धतीने. जितक्या क्वांटिटीत तुम्हाला हा पदार्थ करायचा आहे ना तितकी फुलं तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण हाराचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. हारामधली जी फुलं असतात ना ती काढून घ्यायची, सुकलेली असतील, कोमजलेली असतील तरीसुद्धा चालणार आहे. बरं, फुलं फक्त झेंडूचीच असतील तर असं नाही, तुमच्याकडे जी कोणती फुलं असतील ना ती चालणार आहेत. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण झेंडू या तव्यामध्ये टाकून घेते. तर आता मी इथे पिवळ्या झेंडूचा सुद्धा वापर केला आहे आणि केशरी झेंडूचा सुद्धा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जास्वंद असेल, मोगरा असेल, अगदी कोणतीही फुलं असू द्या, नक्कीच तुम्ही यामध्ये घालू शकता. मोगरा किंवा गुलाब असेल ना तर आपण जो पदार्थ बनवतोय ना तो अजून जास्त छान होईल. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान असं भाजून घेणार आहे. आपल्याला मीडियम फ्लेमवर एक मिनिटभर फक्त ही फुलं थोडी परतवून घ्यायची आहेत अशा पद्धतीने, अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत आणि ती थोडीशी मऊ होईपर्यंत. पानं छान कुरकुरीत झालेली आहेत पहा. आपण ही फुलंसुद्धा अशा पद्धतीने थोडीशी भाजून घेऊयात. आता इथे कमीत कमी एक मिनिटभर मी ही फुलं भाजून घेतलेली आहेत.
फुलं अशी भाजून झाली की मग आपल्याला एका प्लेटमध्ये ही काढून घ्यायची आहेत. तर पहा, इथे मी आता गॅस बंद करते आणि ही फुलं एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ही फुलं थोडीशी कोमट होऊन देऊया. अगदीच गरम गरम असताना लगेच आपल्याला वाटायला नाही घ्यायची आहेत. थोडीशी कोमट होऊन देऊया आणि अर्ध्या मिनिटातच ही लगेच थंड होतात, जास्त वेळ लागत नाही. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये पहा मी धूप घेतलेला आहे. आता हा काळी धूप आहे माझ्याकडे आणि चंदनाचा ह्याला सुगंध आहे. तुमच्याकडे जो कोणता धूप असेल तो तुम्ही नक्कीच इथे घेऊ शकता. त्याचबरोबर असा काळा धूपसुद्धा येतो पहा, तो सुद्धा मी इथे घेतलेला आहे आणि चार कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घेतलं. तुमच्याकडे जर ओला काळी धूप असेल ना तर तुम्ही तो सुद्धा नक्कीच इथे घेऊ शकता. आता आपण अशा पद्धतीने जी पानं होती ती टाकून घेतलेली आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याचबरोबर या पाकळ्यासुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या आहेत पहा अशा पद्धतीने. आणि आता मिक्सरला हे सर्व छान असं एकदम बारीक वाटून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, ही सर्व फुलं मी मिक्सरला छान अशी बारीक वाटून घेतलेली आहेत आणि आपण जो काळा धूप घातला होता ना त्यामुळे याचा रंग असा आलेला आहे. जर तुम्ही काळा धूप नाही घातलात तर याचा रंग थोडा वेगळा येईल. आणि पहा, ह्याला छान मवारीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. जर ओला धूप घातलात ना तर अगदी मस्त मवारी येते ह्याला, पण माझ्याकडे ओला धूप नव्हता त्यामुळे मी आता काय करणार आहे, यामध्ये अगदी थोडंसं तूप घालून घेणार आहे. थोडं तूप मी साईडला ठेवलं आहे म्हणजे आपल्याला हाताला लावायला, आणि थोडं तूप यामध्ये घालून घेतलं. हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. जर तुमच्या घरामध्ये मच्छर झाले असतील किंवा मग छोटे छोटे किडे वगैरे येत असतील रात्रीचे, त्यावेळी नक्कीच तुम्ही हा धूप जाळू शकता. कोळसा पेटवून त्यावरती तुम्ही ही फक्त पावडर टाकलीत ना तरीसुद्धा छान असं धुपाचं काम करतं. पण प्रत्येकाकडेच कोळसा नसतो, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हातावरती याचा पुन्हा धूप बनवू शकता. पहा, अगदी सहज असा हा धूप तयार होतो. थोडंसं हाताला तूप घ्यायचं आणि अशा पद्धतीने हा धूप बनवून घ्यायचा. आपला नेहमीचा धूप जितका वेळ पेटतो ना त्यापेक्षा जास्त वेळ हा धूप पेटला जातो, कारण आपण यामध्ये फुलांचा आणि पानांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. आपण यामध्ये थोडंसं तूप घातले आणि त्याचसोबत जी पानं आहेत, फुलं आहेत त्याचा सुद्धा सुगंध यामध्ये मिसळला जातो. त्याचसोबत मी यामध्ये जो धूप वापरला आहे तो चंदनाचा आहे, त्यामुळे हे सगळे सुगंध जे आहेत ते मिक्स होतात आणि खूप मस्त याचा सुगंध येतो. ज्यावेळेस तुम्ही हे मिक्सरला फिरवाल ना तेव्हाच तुम्हाला जाणवेल की किती छान याचा सुगंध दरवळलेला आहे.
तर पहा, असा जर धूप तुम्ही देवासमोर लावलात तर खरंच घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण राहील. त्याचबरोबर आपण तिन्ही सांजेला ज्यावेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेस हा धूप लावला तर घरामध्ये मच्छरसुद्धा राहणार नाहीत. पहा, मी इथे या पद्धतीने धूप तयार करून घेतलेले आहेत. बरं, हे मी मोठे धूप तयार केलेत म्हणजे काय होतं, कमीत कमी तास दीड तास तरी हा धूप पेटत राहील. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान आणि पातळ धूपसुद्धा करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे धूप तयार करून घेतलेले आहेत. अगदी सहज तयार होतात ते पहा. आता मी तुम्हाला पेटवून सुद्धा दाखवणार आहे. इथे मी माचीसने पेटवतीये, पण आपण शक्यतो धूप दिव्यावरती वगैरे धरून पेटवतो त्यावेळेस तो व्यवस्थित पेटला जातो. माचीसने पेटायला थोडा वेळ घेतो. पहा, मी तुम्हाला दाखवते प्रत्यक्ष. आपण इथे थोडं झूम करून बघूया म्हणजे तुम्हाला सुद्धा नीट दिसेल. अशा पद्धतीने मी इथे हा धूप पेटवून घेणार आहे. तुम्ही जर हा धूप गॅसवर धरलात किंवा मग दिव्यावर धरलात ना तर तो अगदी पटकनी पेटला जातो. नंतर मी हा धूप गॅसवर धरूनच पेटवून घेतलेला आहे. तर पहा, तो कसा पेटतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्याचा सुगंध खरं सांगते घरामध्ये खूप छान दरवळत राहतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचा धूप तयार करून पहा. आणि यामध्ये मी मोठे मोठे चार धूप केलेत, पण तुम्ही जर रेग्युलर साईजचे थोडे लहान धूप केलेत ना तर सहा सात धूप आरामात होतील. जर तुम्ही पाच सहा धूप ज्यावेळेस आपण मिक्सरला घालतोय त्यावेळेस पाच सहा धूप मिक्सरमध्ये घातले आणि एका हाराचे पूर्ण फुलं घेतलीत ना तर तुमचा भरपूर धूप तयार होईल. आता दिवाळीसुद्धा येते तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून पहा. पहा, मस्त असा पेटला गेलाय. नंतर ना मी गॅसवरती धरून ह्याला पेटवून बाहेर ठेवून दिलं. खरं सांगतीये, बाहेर धूप लावला ना तरीसुद्धा अगदी घरामध्ये छान त्याचा सुगंध दरवळत राहतो. पहा, एकदा तरी या पद्धतीने नक्कीच तुम्ही हा धूप पेटवून पहा, अप्रतिम होतो आणि त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला ही धूप करण्याची पद्धत आवडली का कमेंट करून नक्कीच सांगा. अशीही आपली फुलं वायात जातात त्यापेक्षा त्याचा असा काहीतरी उपयोग केला तर खरंच खूप फायद्याचं होतं आणि घरातले सुद्धा भरभरून कौतुक करतील, कारण तुम्ही टाकाऊपासनं टिकाऊ काहीतरी केलेले. पहा, मी ह्याला थोडंसं सजवून घेते. अप्रतिम झालेला आहे, खरं सांगते धूप. तुम्ही नक्की ट्राय करा, त्याचा सुगंध तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. जर तुमच्याकडे चंदन पावडर असेल ना तर थोडीशी तुम्ही तीसुद्धा नक्कीच यामध्ये घालू शकता. आणि जर दिवाळीमध्ये करणार असाल तर तुमच्याकडे ही आपट्याची आपट्याची पाने नसणार आहेत, त्यावेळेस तुम्ही फक्त फुलांपासून सुद्धा अशा पद्धतीचा धूप तयार करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया.